देवाची उरळी येथील आहे. आणि
आणि सौ पल्लवी गोरख अबनावे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ.
आता या बोरवेल पॉईंटचा एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो. आपण हा बोरवेल पॉईंट काढलाय, परंतु मित्रांनो इथं पाण्याची टाकी येते. आता प्रॉब्लेम काय आहे, त्यांचा बोरवेल पॉईंट काढताना तिथं पूर्ण बरोबर हा पॉईंट ॲक्युरेट पाण्याच्या टाकीवर आहे, तर जे सी बी न ही पूर्ण खांदून आता पॉईंट काढायला लागणार आहे. तर हौदामुळं आता सगळा प्रॉब्लेम येतोय. आता विषय काय आहे, हा हा जर तुमचा झरा घेतला हा हा तर इथं पण तुमच्या प्लॉटच्या बाहेर यायला.
बरोबर.
आणि जर मला इथं कुठला जर झरा त्याला क्रॉस मिळाला असता, मी मागाशी काय बघितलं तिकडं जाऊन तिकडं कोपऱ्यात काय देता येते का तेच बघत होतो मी, पण तिकडं कोपऱ्यात ह्या लाईनवर मला द्यायचंय.
हां, हां, हां. हम्म.
ही लाईन मला सगळ्यात लवकर लागेल अशी गॅरंटी आहे, म्हणून मला ह्या लाईनवर कुठं देता येते का बघायचे.
बरोबर.
तर ती लाईन आहे मोठी, पण मी म्हणतोय तीनशेच्या आत, ती जर समजा खाली गेली तर आहे ती दीड इंचाची लाईन आहे, त्याच्यावर तुम्ही तिकडं जरी मारलं तरी तिथं पण टाकीच आहे.
हम्म. हम्म. तिथं पण टाकी आहे.
मग तुम्हाला ह्या कोपऱ्यात हिथं मारायला लागेल, गाडी बसवायला पुन्हा इथं टाकीचं लोड येतेच की टाकीचा, मारणार कुठं.
हम्म.
आता ही लाईन माझ्या मते सगळ्यात खोल आहे ही, मग हा ही आणि ही अर्धा पाऊण इंचाची लाईन आहे, त्याला काय करणं, जर तिथं सेंटरला थोडंफार मोठं जर पाणी मिळत असेल तर तो बेटर आहे ना.
अशी उभी आहे. हम्म.
हे प्रॉब्लेम काय येतो कळलं का? मला तिकडं द्यायला पण काय प्रॉब्लेम नाही, पुन्हा टाकीचा प्रॉब्लेम आहे.
तिकडं तिकडं पण टाकीच आहे.
तिकडं पण टाकीचा प्रॉब्लेम आहे, तिथं जॉईन नाही.
काम करावंच लागणार ते. जॉईन नाही, जॉईन तिकडं ना.
आणि हिथं द्यायचं म्हणलं तर हे हिथं तुमच्या बाहेर चाललंय, कसं द्यायचं?
हम्म. ते करू आता त्याचं काय.
सगळा म्हणजे प्रॉब्लेम टाकीमुळे सगळाच प्रॉब्लेम यायला लागला आता.
हम्म.
हे टाकीचं काम का नाही दोन तीन वर्ष.
हे बघा, ह्या लाईनवर देता येईल, पण ही लाईन तुमची सगळ्यात खोल जाईल. सगळ्यात खोल म्हणजे तीनशेच्या पुढं जाण्याचे चान्सेस आहेत.
अहो, आम्हाला तीनशे पुढे लागू द्या पाणी.
हां, मग तीनशेच्या पुढं चारशेच्या आत लागलं पाहिजे ना.
चारशेच्या खाली पण जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
मी रेंज सांगायलो एक.
हॅलो हॅलो, हा बोला की.
बोडके सर नमस्कार. मला हे बघा, मी मी काय असंच उगाच तुमचं काम तुम्हाला दिलं, तुमची जबाबदारी, तुमचं नशीब, हे असलं प्रकार नाही.
ते पाईप टाकीवर आलाय, सोडून टाकतो मी.
मला काय करायचंय, मला काम केलं तर प्रॉपर करायचंय,
सोडून आपला जे लावला
बरोबर.
नाही तर तुमचे पैसे घ्या, तुम्हाला कोणाला बोलवायचं बोलवा.
नाही, बरोबर आहे ना.
मी आलो, माझा अभ्यास केला, मी निघालो.
करू का?
मला असं अर्धवट काम करायचं पटत नाही.
हम्म.
टाकी आहे पाच फुट आहे. हा हा.
<laughs> टाकी आहे ते खाली घालून बघितलं ना.
नाही नाही, पाईप तर आणायचं आहे.
नाही, तिकडे तिथपर्यंतच आहे.
हो
बरं, तुमच्या समाधानासाठी मी आता तुम्हाला फिरून दाखवतो. चला, तुमचं समाधान मी करून देतो की बाबा ह्यांचं काकांचं समाधान करून देतो की त्यांना पॉ पॉईंट निघतंय का मी दाखवतो.
हो हो. हा हा.
जाऊ दे, कशाला उगाच, होय.
एक मिनिट, हे धरा, हे चालूच राहू दे,
बरं.
हम्म.
लाईव्ह चालू आहे.
होय.
त्यांचं समाधान करतो मी. थांबा.
अरे शिव्या, हॅलो, काय म्हणतोय? जायचं आपलं आपण.
कुठं?
करायचं तर
प्रॉपर करायचं.
येस, नाही तर सोडून द्या, कामच नाही करायचं, काय फरक पडत नाही.
ए पांडू, ए पांडू, टाक चालू कर बाहेर पाणी नेऊन
आता मला कसं आलं? काय तुम्ही काय बसायला खाली?
तर मित्रांनो, आता काकांचं म्हणणं आहे हिथं ह्या लाईनवर कुठं मिळते का, ही तर
आणि तिथं खाली ही बसून तुमच्या
हो काका
बाहेरच आहे,
पाणी द्यायचं का?
शेटजी.
जा बाहेर, चालू करतो मी.
तिकडं टाके तिकडं टाके.
एक मिनिट थांबा. हो का, आपला जागा सांग कुठे बाबा इथे
ए, इथून फरशीपासून.
रोडचा आपल्या रा- घरात यावा बोर.
इथून इथून तार आहे बरं का. हो.
अरे काढ ही बायला हे.
काय ठेवले?
मला एक गोष्ट सांगा, आता इथं जरी मी घ्यायचं म्हणले त्या बाजूला पुन्हा.